खास गौरीसाठी गोड खिरापत आपण तयार करत आहोत. नैवेद्यासाठी ही खिरापत लागते. तर चला तर मग आपण त्यासाठी साहित्य बघूया काय काय घेतलेलं आहे. पौष्टिक आणि हेल्दी recipe आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग साहित्य आणि कृती बघूया. नमस्कार, Cook with Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, एक चमचा खसखस घेतलेली आहे, खोबरं किसून घ्यायचं आहे, जायफळ, विलायची, बेदाणे घेतलेले आहेत. खोबरं आता किसून घ्यायचं आहे चांगलं. आणि त्यानंतर एक वाटी घेतलेलं आहे इथे खोबरं, हे बघा किसून झालेलं आहे. आता यानंतर पुढची प्रोसेस, आता इथे मी 2 चमचे साखर घेतलेली आहे, ती मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तुम्ही पिठी साखर सुद्धा घेऊ शकता, पण या ठिकाणी मी साखर घेतलेली आहे. विलायची सोलून घालत आहे, सालासकटच घातलेली आहे कारण त्याचा स्वाद चांगला येतो आणि ही साखरेबरोबर बारीक पण होऊन जाते. ही महत्त्वाची टिप्स आहेत. आणि पुढची प्रोसेस, आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे 1-2 मिनिटं छान असं. आणि नंतर बेदाणे हे मी धुवून घेतलेले आहेत. बेदाणे नेहमी धुवून घ्यायचे आहेत, ही दुसरी टिप, कारण त्यावरती काही केमिकल वगैरे असेल तर ते निघून जातात. आणि आता ही पिठी साखर खोबऱ्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये जायफळ किसून घालायचं आहे. महत्त्वाची टिप्स, जायफळामुळे स्वाद चांगला येतो व टेस्ट पण चांगली लागते. अगदी चिमूटभर जायफळ किसून घातलेला आहे. आता पुढची प्रोसेस, आता इथे मी 1 चमचा खसखस भाजून घेतलेली आहे. खसखस नेहमी तुपावरती भाजून घालायची आहे, त्यामुळे खमंग असा खमंगपणा येतो प्रसादासाठी. आता पुढची प्रोसेस, आता आपण हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. ड्रायफ्रूट्स हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही घेऊ शकता, घालू शकता. आणि हे मी बारीक करून घेत आहे, त्यामुळे अजून प्रसादाला चांगली चव लागते. आणि पुन्हा हे सर्व जिन्नस मी मिक्स करून घेत आहे. चमच्याने किंवा तुम्ही हातानेही मिक्स करून घेऊ शकता. तयार झाली ही आपली बाप्पासाठी गौरीसाठी खिरापत. कशी वाटली recipe कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.